ह्यालाच आपण घोष म्हणावं लागेल ना, बरोबर आहे की नाही? मग आपण माणसं गोळा करणार गेलो का? घोष चालू आहे का आपला? एवढे माणसं आपण घोष चालूच आहे का आपला? नाही. मला वाटतं तुकोबारायांचं या दृष्टिकोनातून म्हणणं नसेल कदाचित. बाहेरल्या माणसाचा घोष जमा करण्यापेक्षा आतील माणसाचा घोष निर्माण केला.
पाहे जोडी भावाची, पाहे जोडी.
अंतरेचे घेतो गोडी पाहे जोडी भावाची, बरोबर आहे. बाहेरली माणसं जमा करण्यामध्ये आयुष्य घालू नका तुम्ही. ते बाहेरली माणसं लई चांगली आहेत. तुम्हाला बाहेरल्या माणसांना कोणी त्रास दिले का? नाही हो. बाहेरले माणसं खूप चांगले, भेटले तर तुम्हाला चहा पाजतात, या मला चहा घेऊ म्हणतात, जेवण करा म्हणतात, का चाललंय म्हणतात, बरं आहे का म्हणतात, सगळे विचारपूस करतात बाहेरले माणसं. पण तुमच्या आतील ती माणसं ती माणसं मात्र तुमचा विचार करणार गेल्यात. त्यांचा बेबनाव आहे, आतल्या माणसाचा बेबनाव आहे, याच्याकडे लक्ष आपलं नाही. आणि त्यांना ज्या दिवशी तुम्ही एका रेषेमध्ये घेताल ते आतल्या माणसाला, त्यावेळेस तुमच्या मुखातून निघणारा शब्द नाम, ते नाम नसून त्या नामाचा घोष निर्माण होईल. आतले माणसं गोळा करायचे आपल्याला. आत 6 जण आहेत की नाही? आत 6 जण गुंफा करिता ती पोखर, त्याचा नका करू अंगीकार गा वासुदेव करीतो फेरा.
आता तुम्हाला टीबी झाली वाटलं नाही का? प्रत्येकाला टीबी झाली होती, मध्ये बुक करू लागले ते ते बुक करू चालेल, चहा बुक करणार त्याचं. तुम्ही झोपले होते त्याने झोपत मधले. तुम्हाला वाटलं नाही का मी आराम झोपलो, त्याने झोपत झोप कसं तुला दाखवतो रिंगण म्हणतात त्याने. ते मधले मध्ये येतो नाही आग 6,000 मंदिर, त्याने झोपत नाही रात्रंदिवस कामात नाही त्याने तुमच्या कोणत्या तुमची पाठ लावायचं पक्क ध्यान ठेवलं त्याने. काय काय करतो हे म्हणा परी नायके नारायणा करू नये त्याची करी म्हणजे नेऊ पत्ना आदरेले म्हणजे पाठ लावायचं लक्षण आहे ना. म्हणून जोपर्यंत आमचे इंद्रिय एकाच वस्तूशी प्रिय होणार नाही, ऐका, आमच्या या इंद्रियांना सगळे इंद्रियांना एकच वस्तू प्रिय वाटणार नाही तोपर्यंत आमच्या मुखातून नाम इंद्रियांना आम्हाला कानाला शब्द आवडतो, डोळ्याला स्वरूप आवडतो, नाकाला सुगंध आवडतो, जिभेला स्वादिष्ट आवडतो, त्वचेला स्पर्श आवडतो, या गोष्टी आम्हाला आवडत असतात. पण गोपिकांना मात्र कोणत्याही इंद्रियाचा विषय वेगवेगळा राहिला नव्हता, सगळ्यांचा विषय एकच झाला होता त्यांचा. त्वचेला त्या ठिकाणी स्पर्शाची जाणीव होते, पण त्यांच्या जीवनामध्ये एखादा जर मुलायम स्पर्श होत असेल तर तो देखील गोपिकांना कळत होता. गाढवाचे गुणा भवतार गुहा काना
वेगी.
भेट.